नमस्कार, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष, मीरा भाईंदर, महाराष्ट्र निर्माण सेना. अ, तुम्ही बघत असाल, मीरा भाईंदरमध्ये गेले अनेक वर्षापासून अ, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वतीने दिशाभूल करण्यात येत आहे. पाणीच्या संदर्भात जे ज्वलंत प्रश्न आहे तो वारंवार निर्माण होतो आहे. त्याचं कारण मी तुम्हाला असं सांगेन की मीरा भाईंदरचे अधिकारी हे निर्लज्ज अधिकारी जे त्या ठिकाणी बसलेत, ह्यांचं काय गोलमाल आहे काय समजत नाही. कारण त्या ठिकाणी सूर्या डॅमवरनं पाणी येत आहे, इकडनं पाणी येत आहे. स्टॅम्पचे अधिकारी आम्हाला सहकार्य करत नाही, एम I D सीचे अधिकारी सहकार्य करत नाही, असं त्याची वारंवार या ठिकाणी दिशाभूल केली जाते. महाराष्ट्र निर्माण सेनेने गेल्या वर्षा पण आंदोलन केलेलं, टाकीवरून चढून आम्ही आंदोलन केलेलं आणि त्यानंतर सुरळीत सगळं पाणी सप्लाय व्यवस्थित चालू होती. अचानक परत आता स या ठिकाणी पाण्याची समस्या चालू झालेली आहे. या नवघर पट्ट्यामध्ये अनेक वर्षापासून ही समस्या आहे. जनतेचे प्रतिनिधी येतात, महाराष्ट्राचे सर्व नेते येतात, फार मोठ्या मोठ्या गोष्टी करून जातात, पण पाण्याच्या बाबतीत कुठेही सिरियस घेतलं घेतले जात नाही. तर मला वाटतं येणाऱ्या सत्तावीस तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी नवघर नाका या ठिकाणी आंदोलन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. सर्व नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. तर मग मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, या ठिकाणी जी पीडित असतील, संकुलाचे सर्व सदस्य, सेक्रेटरी, चेअरमॅन असतील, बंधू भगिनी मातांना आवाहन करतो की आपण येणाऱ्या शुक्रवारी शुक्रवारी आपण या ठिकाणी नवघर नाका या ठिकाणी सकाळी दहा वाजता आपण जमून आपला जो उद्रेक आहे, आपला जो ज्वलंत विषय जो पाण्याचा आहे त्याच्यासाठी आपण भांडण्यासाठी आपण जनतेला जनतेला आणि आपण सर्वांना एकत्र करण्याचा आपण हाती घेतो आहे आणि नगरपालिकेला जाब विचारतो आहे. आज जे सर्व नागरिकांचे जे प्रश्न असतील, फार मोठी समस्या असेल ते पाण्याचा प्रश्न आहे. हा ज्वलंत प्रश्न आपण हाताळाल आणि आपण नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहून आंदोलन कसं असतं हे जनतेला आपण आणि जनतेने महानगरपालिकेला दाखवायला पाहिजे. आणि या ठिकाणचे जे प्रतिनिधी असतील ह्यांना पण मी कळकळीची विनंती करतोय, पाण्यासारख्या विषयामध्ये तुम्ही कुठलं राजकारण करू नका. तुम्हाला राजकारण करायचं असेल तर अनेक मोठे मोठे व्यासपीठ पडलेले आहेत. तर मला वाटतं आपण जनतेचे प्रतिनिधी पण त्या ठिकाणी येतील आणि जाब विचारतील महाराष्ट्र मीरा भाईंदर महानगरपालिकेला, ही अपेक्षा धरतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.